चला तर मग आज आपल्याला बनवायची आहे मटकीची भाजी. अगदी सोपी आहे, कोणालाही जमेन अशी ही भाजी. यासाठी मोड आलेली मटकी, त्यानंतर इथे घेतले मी टोमॅटो, त्याच्यानंतर कांदा, घरचा काळा मसाला सोलापुरी पद्धतीचा, थोडीशी हळद, मोड आलेली भाजी कडधान्याची भाजी आहे त्याच्यामुळे, आणि जिरे आणि मोहरी. आणि इथे घेतले मी खोबरं, अद्रक, लसूण हे मिक्सरला बारीक करून घेतले. कोथिंबीर जर आवडत असेल तुम्हाला तर त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट. तर एवढ्या साहित्यामध्ये मीठ आणि तेल एवढ्या साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आता मी गॅस केलाय मी सुरू. त्यामध्ये मी घातलेलं आहे तेल. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. आपल्या आवडीनुसार तुम्ही तेल घालू शकता, कमी जास्त. अजून नाही झालं गरम. आता मला वाटतं तेल गरम झाले. त्याच्यामध्ये इथं जिरे आणि मोहरी. तर बघा जिरे मोहरी चांगली तडतडायला लागली. चांगली मोहरी फुटेपर्यंत चांगली तळून घ्यायची, म्हणजे ती कचकच लागत नाही. तर बघा असा आवाज येतो मोहरी चांगली तळली की. थोडासा गॅस मी मीडियम करते. अशी फोडणी झाली पाहिजे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये घालणार आहे कांदा. तर आता मी कांदा सगळीकडे मिक्स करून घेते आणि लाल होईपर्यंत चांगला कांदा पण भाजून घ्यायचा. याच्यामध्ये तुम्ही क फोडणीला कढीपत्ता पण घालू शकता. थोडासा गॅस वाढवलाय मी.
चांगला फोडणीला गडबड करायची नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा छान असा कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला टोमॅटो. टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये घालायचे आपल्याला खोबऱ्याचं कूट. खोबरं, लसूण आणि अद्रक याची पेस्ट तुम्हाला अगोदरच दाखवली मी, ती केलेली पेस्ट घालायची सगळी आणि चांगलं परतून द्यायचं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर बघा पूर्ण मसाला कोरडा झालाय. तर बघा हे असं चांगलं तळून घ्यायचं मसाला. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण घरचं तिखट म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट घालू शकता. आणि हळद हे दोन्ही पण चांगलं आता परतून घ्यायचं. तुम्हाला वाटेल हे कोरडे, पण खोबऱ्यामुळे भाजीला खूप छान तरी येते. वरून जास्त तेल म्हणजे कमी तेल खाल्लेलं चांगलं असते. तर बघा अशा पद्धतीने चांगला मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं शिजण्यासाठी आपल्याला उगं थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचे, ते पण गरम पाणी. तर मी या ठिकाणी पाणी गरम करून घेतले. आता मी ह्याच्यामध्ये दोन ते तीनच चमचे फक्त पाणी घालणार आहे. आणि आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर बघा ओलसर वाटण झालं तयार. आता याला तेल सुटणार आहे.
तर बघा अशा प्रकारे ह्याची ग्रेव्ही तयार झाली. तेल चांगलं सुटलंय आणि याच्यातला टोमॅटो पण चांगला मऊ झालाय. तर आता काय करायचं, आपल्या फोडणीला चांगली चव येण्यासाठी आपल्याला फोडणी पुरतंच मीठ घालायचे. त्याच्यानंतर भाजीसाठी जर तुम्हाला अंदाज कळत नसेल तर तुम्ही डायरेक्ट नंतर भाजी सगळी पूर्ण झाली त्यानंतर जर मीठ घातलं तरी पण चालतं. तर बघा मी किती थोडंसंच तेल टाकलं होतं पण तेल किती सुटलंय. तर आता मी थोडंसं फोडणीपुरतं यामध्ये मीठ घालते, फोडणीसाठी मीठ. बघा किती छान मसाला परततोय. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मटकी घालायची आणि ही चांगली मिक्स करून घ्यायची. तर माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळं मला ते काही मिक्स करता येई नाही. मी मोबाईल खाली ठेवते, मिक्स करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा मी अशा पद्धतीने चांगली ही मिक्स करून घेतली आणि थोडीशीच परतू द्यायची फोडणीमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे गरम केलेलं मी पाणी आहे, ते पाणी तुमच्या तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. बघा आता छान परतते ही भाजी, म्हणजे मटकी थोडीशी मऊ झाली की त्याच्यामधला जो थोडासा असा स्मेल असतो तो पण थोडासा कमी होतो आणि भाजी पण मसाल्यांमुळं किंवा फोडणीमध्ये घातल्यामुळं चांगली चवदार होते. आणि आपण अशी सुकी भाजी ही खाऊ शकतो, पण मला याची रस्सा भाजी बनवायची. ह्याच्यामध्ये फक्त आता कूट घालायचा आणि मग आपली सुकी भाजी तयार झाली मसाल्याची. आणि वेगळी पण बनवतात काही काही, उसळ पण बनवतात, उसळ पण छान होते. मटकीची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते आणि ही खूप छान आहे, म्हणजे शरीरासाठी पण आपल्या कडधान्य खाल्ल्याला चांगलेच आहे. बघा चांगली परतून झाली आहे आणि आता मी यामध्ये घालतीये पाणी.
तर बघा आता ह्याला उकळी ये येती लगेच उकळी येते, कारण पाणी मी गरम घातलंय ना याच्यामध्ये, त्याच्यामुळे भाजी पण लगेच पटकन तयार होते, वेळ लागत नाही. पाणी घातल्याच्या नंतर दोन तीन मिनिटात दोन तीन सेकंदातच उकळी आली ह्याला लगेच. तर बघा आता मी ह्याला हलवून घेते थोडंसं, सगळं म्हणजे खोबरं मसाले सगळं मिक्स होईल त्याच्यामध्ये. बघा भाजीला किती छान तरी आली, मी किती थोडंसंच तेल घातलं होतं. आणि चांगली उकळी येऊ द्यायची, त्याच्यानंतर मीठ घालायचे आपल्याला. आपण फक्त फोडणीपुरतंच मीठ घातलं होतं. बघा चांगली उकळी आली आता भाजीला. तर बघा आता मी याच्यामध्ये मीठ पण घातले. चांगली एक दोन मिनिटं उकळू द्यायची आणि त्याच्यानंतर गॅस करायचा आता कमी आपल्याला, लई पण उकळल्यावर त्याची तरी जाते. बघा साईडला तरी जमा झालेली आहे. आणि लई पण तरीबाज भाजी शरीरासाठी आपल्या चांगली नाहीये. आणि रोजची भाजी तर आपल्या म्हणजे जास्त तेलातली नसावीच. आणि आता यामध्ये मला घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. कुटाने शेंगदाण्याच्या कुटाने काय होतं, भाजी येते मिळून आणि थोडीशी वेगळी पण चव लागते. काय काय जण घालत नाहीत, पण आमच्या इकडं शेंगदाण्याच्या कुटाशिवाय भाजी अपूर्ण आहे, पूर्णच होऊ शकत नाही. डायरेक्ट पण फोडणीमध्ये पण शेंगदाण्याचा कूट घालतात, पण मी असं घालते. आणि शेंगदाणे एकदम मंद गॅसवरती भाजून मी एकदमच कूट करून ठेवते आणि त्याची त्यानंतर ते म्हणजे सोपं पडतं. खोबरं अद्रक लसूण पण मी ते तसंच एकदम बारीक करून ठेवते. तर बघा किती छान झाली भाजी. आता छान एकदम कमी गॅसवरती मी भाजीला होऊ देते. तर बघा आता मी ह्याच्यावरती म्हणजे एकदम कमी गॅस केलाय आणि आता याच्यावरती मी असं थोडंसं उघडं ठेवते आणि झाकण असं ठेवते, म्हणजे काय होईल पूर्ण पण वाफ आतमध्ये राहणार नाही आणि पूर्ण पण वाफ बाहेर जाणार नाही आणि आपली भाजी पटकन तयार होईल. तसं तर मटकी प-, परतून घेतली त्याच्यामुळे मटकीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. बघा थोडंसं माझ्याकडून इथे शेंगदाण्याचं कूट सांडले, मी ते क्लीन करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. बघते माझी भाजी तयार झाली आहे का. थोडंसं गरम आहे, छान तयार झाली भाजी.
तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. गॅस बंद करते. आता झाली भाजी माझी तयार. तर बघा अशा प-, अशा प्रकारे माझी भाजी तयार झाली. तुम्हाला कशी वाटते ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यानंतर तुम्हाला माझ्या हातची कुठली भाजी पाहायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. मी तशा कमेंटनुसार तुमची भा म्हणजे तुमच्या कमेंटनुसार माझी मी भाजी बनवेल. तर ही भाजी तुम्ही चपाती, तर बघा ही माझी भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी कशी वाटते तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कोणीही करू शकेल. समजा कोण बॅचमेट मुलं असतील, मुली असतील, यांना पटकन होणारे आणि कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. तर ही भाजी चपाती, भात, भाकरी किंवा तुमच्याकडं जे काही असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, रोटी. आणि पौष्टिक भाजी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि यानंतर तुम्हाला मला माझ्या हातची तुम्हाला कुठली भाजी पाहायला आवडेल ही कमे हे पण कमेंट करून सांगा.
येड्यांची जत्रा.